नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. बारामतीत युगेंद्र पवार यांच्या वडिलांचा शरयू मोटर्समध्ये रात्रीच कशासाठी आले पोलीस? महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी उद्या मतदान प्रक्रिया होणार आहे. मतदानाच्या एक दिवस अगोदरच राज्यात मोठ्या घडामोडी घडल्या. नागपूरमध्ये माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर हल्ला झालाय. नांदेडमध्ये वंचित उमेदवारावर असाच प्रकार झाला, तर इतर ठिकाणी काही घटना घडल्या. बारामतीत सुद्धा नाट्यमय घडामोडी घडल्या. बारामतीकडे संपूर्ण राज्याचंच नाही तर देशाचं लक्ष लागलेलं असताना पोलिसांनी काल रात्री सर्च मोहीम राबवली. काल रात्री श्रीनिवास पवार यांच्या शरयू मोटर्समध्ये पोलिसांनी सर्च ऑपरेशन राबवलं. रात्री पोलिसांनी या ठिकाणी चौकशी केल्याची माहिती समोर आली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे सर्च ऑपरेशन राबवण्यात आल्याचं समजतंय, त्यामुळे एकच खळबळ उडाली. हे सर्च ऑपरेशन का राबवण्यात आलं, त्याचा उद्देश काय होता, त्यातून पोलिसांच्या हाती काय लागलं याची माहिती पोलिसांनी दिलेली नाही. पण काल रात्री पोलिसांनी शरयू मोटर्समध्ये सर्च ऑपरेशन राबवलंय, त्याला निवडणुकीची किनार असल्याची माहिती समोर येते.